गणित दिलेलं बघा, एका दोन अंकी संख्येची 1/3 ही तिच्या 1/4 पेक्षा 8ने मोठी आहे, तर त्या संख्येतील अंकाची बेरीज किती असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम गणित मी ट्रिक्सने सांगतो, ट्रिक्सने कसं सॉल्व्ह करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ट्रिक्स एक्सप्लेन करतो. बघा, 1/3 दिलेला आहे, 1/4 दिलेला आहे, या दोन संख्याचा करा गुणाकार आणि गुणीला हे जे काही लहान मोठं आहे त्याने गुणाकार करा. मग बारी आठी 96 ही झाली तुमचे अंक, तो झाला तुमचा अंक, दोन अंकी संख्या भेटली तुम्हाला. आता त्या अंकाची बेरीज सांगितलेलं आहे, तर 9 अधिक 6 किती होतील, 15 होतील. ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर असेल. आता ट्रिक्स मी एक्सप्लेन करतो, त्याच्यानंतर तुम्हाला XY पद्धत पण सांगतो. बघा, नेहमी लक्षात ठेवा काय ट्रिक्स कन्सेप्ट हे कुठे कुठे लागू होतं ते पण माहिती पाहिजे ना, नुसते ट्रिक घेऊन काय करता. ठीक आहे, अंशामध्ये 1 असेल, एक गोष्ट लक्षात ठेवा, अंशामध्ये 1 असेल आणि लागोपाठ संख्या असतील, समजा 1/5 आहे, 1/6 आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काय दिलं असेल तर पहिले तर सर्वप्रथम वरती अंशामध्ये 1 आणि 1 आहे आणि खाली काय आहे छेदामध्ये लागोपाठ संख्या, म्हणजे 5 नंतर 6, 6 नंतर 7 अशा काहीतरी संख्या दिल्या, 1 नंतर 4, 4 नंतर 5, 1/10, 1/11 ह्या लागोपाठ संख्या आहे. तर करायचं काय आहे, ह्या तिन्ही कंडिशनमध्ये कुठल्याही म्हणजे लागोपाठ संख्यांमध्ये या दोन संख्याचा गुणाकार करायचा, जे की 30 येईल, इथे किती येणार आहे 4 5 20, इथे किती येणार आहे 110. ठीक आहे, असं काहीतरी दिलं आहे. आता दुसरं काय की ह्याच्यामध्ये तुम्हाला असं देऊ शकतात की एक संख्या दुसऱ्यापेक्षा मोठी, ठीक आहे, मोठी पेक्षा लहान, तीन शब्द असतील बघा, लहान आणि काय दिलं असेल या दोन संख्येतील फरक, ह्या तिन्हीपैकी कुठलाही शब्द असेल आणि ह्या संख्या दिली असेल, समजा मोठी दिलेली आहे 10ने, लहान दिलेली आहे 20ने किंवा फरक दिलेला आहे 30ने, असं काहीतरी काही पण दिलेलं असेल तर हे पेक्षा मोठी म्हणजे काय म्हणायचं मला, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर त्याने म्हटलं की ही एक संख्या दुसऱ्यापेक्षा 10ने मोठी आहे तर ती दुसरी संख्या त्याच्यापेक्षा 10ने लहान असेल आणि त्यांच्यामधील फरक जर तुम्ही काढला तर तो 10च असणार आहे. म्हणून ह्या तिन्ही गोष्टीपैकी कोणतीही एक शब्द रचना तिथं केलेली असेल प्रश्नामध्ये की ही संख्या त्याच्यापेक्षा मोठी आहे, ही संख्या त्याच्यापेक्षा 10ने लहान आहे, त्या संख्येमधील फरक 10 आहे, तर काय करायचं, फक्त जो फरक लहान संख्या मोठी संख्या जे काही दिलेलं आहे त्याच्यापेक्षा लहान मोठे त्याने फक्त ह्याला गुणाकार करायचा आहे, तुम्हाला ती डायरेक्ट संख्या भेटणार आहे, जी की ह्या कंडिशनमध्ये 300 होईल. असं दिलं असते की एक संख्या एक दोन अंकी संख्या, एक तीन अंकी संख्या 1/3, 1/5 आणि 1/6 पेक्षा 10ने लहान आहे, लहान आहे तरी गुणिला 10. या दोन संख्येमधील 1/5 आणि 1/6 मधील फरक हा 10 आहे तरी ती संख्या 300च असलं असतं. या कंडिशनमध्ये 200 येईल, या कंडिशनमध्ये 1000 100 येतील. ठीक आहे, हे तुम्हाला कळालं, थोडंसं तरी अंदाज आला असेल. आता XY पद्धतीने आपण सोडूया. काय आहे XY पद्धत? तर जो आपला बेसिक कन्सेप्ट आहे, बेसिक कन्सेप्ट घेणं गरजेचं आहे, कारण कन्सेप्ट महत्त्वाचा आहे. बघा काय दिलेलं आहे, 1/4 आणि 1/3 दिलेलं आहे, 1/3 आणि 1/4 दिलेलं आहे. आणि तुम्हाला काय म्हटलं, हे संख्या त्याच्यापेक्षा लहान आहे, ती संख्या मोठी आहे. तर मोस्ट कॉमन पद्धत काय आपली, आपण एक्स मानतो, ती संख्या एक्स मानतो. मग आपण काय करतो, 1/3 जर त्या संख्येचा 1/3 एक्स म्हणजे काय दिलेलं बघा, एका संख्येची 1/3 संख्येची ची चा च्या ह्या गोष्टी आल्या तर आपण गुणाकार करतो. मग 1/3 ही संख्या च्या 1/4 च्या च्या म्हटलंय, परत त्या संख्येच्या 1/4च्या म्हणजे काय, जी संख्या आहे त्या संख्येची 1/4 पट जर आपण काढली तर ही त्याच्यापेक्षा कितीने मोठी आहे, 8ने मोठी आहे. समजा मी म्हटलं की 8 ही 5पेक्षा कितीने मोठी आहे, तर तुम्ही काय म्हणाल की 3ने मोठी आहे. कोणती संख्या, 8 ही संख्या 5पेक्षा 3ने मोठी आहे. मग मी इथे काय करेल, हे दोन्ही समान करण्यासाठी मी जी लहान संख्या आहे त्याच्यामध्ये 3 टाकेल. म्हणजे इथे काय करतो आपण, 8 ॲड करतो. काय दिलेलं बघा, ती संख्या मोठी आहे. कोणती संख्या, ही संख्या मोठी आहे. मग मोठी संख्या आहे, मग लहान संख्येला तेवढं बनवण्यासाठी मला त्याच्यामध्ये 8 ॲड करावं लागतील. मग मी ती सॉरी तिथे 8 ॲड करावं लागतील, कारण की तो 8ने लहान आहे. मग ह्याला सॉल्व करूया, 1/3 एक्स वजा 1/4 एक्स, कारण काय, हा इथे जो आहे इक्वल टू, हा जी संख्या आहे ही इकडे जर पाठवली तर ही काय होणार आहे, वजा होणार आहे. इथे किती राहतील, 8. मग यांचं आपण काय करतो, इथे काय झालं, x छेद 3 छेदामध्ये x छेद 4 बरोबर 8. आता छेद काय विषम आहेत, मग समछेद करण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे एकच छेद आला पाहिजे. विषम म्हणजे काय, वेगवेगळे. इथे काय आहे, वेगवेगळे छेद आहे, तर आपल्याला एकच छेद पाहिजे जेणेकरून ह्याचं कॅल्क्युलेशन होऊ शकेल. मग आपण लसावी घेऊया, जी की 12 येईल, म्हणजे इथे 4ने गुणावं लागेल, इथेही 4ने गुणावं लागेल, इथे 3ने गुणावं लागेल, इथेही 3ने गुणावं लागेल, कारण की इथे 12 करण्यासाठी छेदाला छेद जर 12 करायचं असेल तर इथे आपण 4ने गुणलं छेदामध्ये, तर इथे पण 4ने गुणलं, इथे 3ने गुणलं म्हणून इथे 3ने गुणलं. इथे किती झाला, 4x वजा 3x छेदामध्ये 12 बरोबर 8. बघा 4x वजा 3x फक्त x राहतील, आणि हे जो 8 आहे गुणीला हा जो छेदामधला 12 आहे, छेदामधला 12 आहे तो तिकडे पाठवला तर हा गुणाकारामध्ये जातो. मग एक्सची किंमत किती आली, 96. आणि तुम्हाला काय, तुम्हाला ती संख्या भेटली, ठीक आहे, ती संख्या तुम्ही मानली होती एक्स, तिचं उत्तर किती आलेलं आहे, 96 एक्स. बरं, ह्या कन्सेप्टला अजून एक पद्धत वापरू शकतो तुम्ही.
कशी? ह्याच्यामध्ये काय करा माहिती आहे का, ह्याच्यामध्ये ह्या दोन संख्यांचा गुणाकार आहे ना, म्हणजे 3 आणि 4 12 येतो. ठीक आहे, तर 12x माना ती संख्या. कोणती संख्या मानणार? 12x. मग इथे 12xने इथे गुणा, 1/3 गुणिला 12x किती येणार आहे? इथे 4x आली, इकडे किती आली? 1/4 गुणिला 12x किती येणार आहे? 3x. मग 4x हा 3x पेक्षा 8ने काय आहे? मोठा आहे, म्हणून x म्हणजे जी लहान संख्या आहे त्याच्यामध्ये 8 मिळवले, तर हा 3x इकडे पाठवल्यावर किती येणार आहे? X बरोबर 8. X बरोबर 8 आले. मग ह्या संख्येमध्ये काय करा, फक्त 12ने गुणा, कारण काय म्हटलं होतं आपण, 12x मानलं तर 12 गुणिला 8, xची किंमत 8, 12 8 96. यांची अंकाची बेरीज 9 6 9 6 15 येतील. कसंही गणित सोडवलं तरी तुमचं उत्तर एकच येणार आहे. फक्त प्रश्न समजणं हा खूप महत्त्वाचा घटक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.